तर त्यांनी.
Hi, hello, good morning. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता आहे ना सकाळचे 9 वाजले, व्हिडिओला सुरुवात केली आहे. कपडे वगैरे सर्व धुवून झाले. थंडी तर भरपूर आहे आमच्याकडं, पण भाजी करायची बाकी. तर विराज आणि त्याचे बाबा गेले सावरगावला, आमच्याकडं भाजीपाला भेटतो ना, तर तिथं गेले मार्केटमध्ये भाजीपाला आणायला. ते आल्यानंतरच मग मी आहे ना भाजी करणार आहे. तर बघू आता काय भाजीला आणतात ते. तर मी तुम्हाला दाखवतेच ते काय भाजीला आणतात ते.
तर हे बघा, विराजन बाबा आहे ना भाजीला घेऊन आले. तर भाजीला काय काय आणलंय मी तुम्हाला दाखवते. फ्लावर आणलाय, करडईची भाजी आणली, मस्त अशी हिरवीगार आणि कोवळी कोवळी भाजी करडईची. तर हे बघा, छान अशी भाजी आणली करडईची. त्यानंतर इकडं शेपू पालक पण आणलाय, पालेभाज्या पण आणल्या आहे दोन त्यांनी. त्यानंतर आहे ना वाटाणे आणले, बटाटे आहे, शिमला मिरची आहे, टमॅटो आहे. तर भरपूर असा भाजीपाला आणला आहे. आणि वाटाणे दाखवते मी तुम्हाला, खूप छान अशी हिरवेगार वाटाणे आणले, वाटाणे पण छान आहे. तर आता आहे ना आता सुरुवातीला मला भाजी करायची, तर पालेभाज्याच करते, शेपू किंवा करडईची, तर करडईचीच भाजी करते, कारण भाज्या आहे ना पालेभाज्यावर आहे ना पाणी मारलेलं असतं ना, त्यामुळं भाज्या खराब होऊन जातात. म्हणून मग मी ना करडईचीच भाजी करते. तर करडईची भाजी चिरून घेतली, त्यासाठी मसाला काढून घेते. हिरव्या मिरच्या घेतल्या 5-6, लसणाच्या पाकळ्या घेतल्या, जिरे घेतले, वाटून घेतलं मिक्सरमधून. तर हे बघा अशा प्रकारे पाणी अजिबात टाकलं नाही त्यामध्ये, तर वाटून घेतलं. त्यानंतर आहे ना तळून घेते, 2 चमचे तेल टाकलं आहे, तेलामध्ये चांगलं तळून घेते तिखटपणा जाईपर्यंत. तर तोपर्यंत आहे ना इकडं भाजी पण चांगली आहे ना 2 पाण्याने धुवून घेते. तर मस्त असे मिरची आपली तळून झाली आहे, तर भाजी टाकून देते. तर भाजी ना धुवून घेतली 2 पाण्याने अगोदर, त्यानंतर आता तिसऱ्या पाण्याने धुवून आणि टाकते मी कढईमध्ये परतायला. तर भाजी ना चांगली परतून घेते, कारण भाजी जास्त आहे ना त्यामुळं हात थोडीशी हाताने बी परतून घेते, म्हणजे सांडती ना ती खाली म्हणून. तर 5-6 मिनटं परतून घेतली. त्यानंतर भाजी बघा, भाजीची क्वांटिटी ना एकदम कमी झाली. तर त्याला मिठामुळं पाणी पण सुटलेलं आहे. तर हे पाणी आटेपर्यंत आहे ना भाजी चांगली शिजून देऊ. तर हे बघा मस्त अशी भाजी शिजली आहे आपली. तर भाजी तयार झाली आहे. आणि पाहुणे आले आमच्याकडं, तर पाहुण्यांसाठी ना पोहे बनवले मी. तर हे बघा असे पोहे बनवले, तर त्यांना पोहे देते पाहुण्यांना सगळ्यांनाच.
पाहुणे आले का ग? कोण पाहुणे आले?
भाजी झाली का?
हां,
मस्त दिसते.
आणि पाहुणे आले होते, त्यांच्यासाठी पोहे पण बनवले, चहा पण झाला, आमचे पण जेवण झाले, सर्व काम आवरलं आता. तर आता वाजले आहे 11:30, 11:45 वाजले जवळजवळ। तर आता आम्ही चाललो आहे मळ्यामध्ये। तर चला, मी आज चालली उळ्याला पाणी भरायला। तर आज माझ्याकडे पाणी भरायची ड्युटी आहे, तर मी मळ्यामध्ये चालली पाणी भरायला। तर चला मी तुम्हाला दाखवते, मीच टाकलेलं उळं आज मीच भरायला चालली आहे, तर कशा पद्धतीने येते, तर चला। तर हे बघा मी चालली वावरात, इथं काहीतरी पेटून दिलंय, गब्बळ पेटून दिलंय यांनी। तर नांगरायचं आहे ना त्यासाठी इथं पेटवलं आहे। तर हे बघा मी आली वावरामध्ये रोपाच्या। तर हे रोप आहे, हे मीच टाकलेलं आहे, मस्त असं छान उतरलं आहे, याला पाणी भरायचं आहे। तर हे बघा असं रोप उतरलं आहे छान। आता मोटर चालू होती, तर इथं पाईप आहे, मोटर चालू होईल, त्यानंतर पाणी भरायचं। तर हे बघा मोटर चालू झाली आहे आता, मस्त पाणी येतंय, मस्त पाणी चाललंय वाफ्यामध्ये। तर आता एवढं पुरं उळं भरून घ्यायचं आहे, आज दिवसभर इथंच काम आहे मला। तर चला बोलू नंतर तुमच्याशी। तर आता ए बापरे, इकडं पाणी येतंय, बारा देऊन घेते मी। तर बघा आता तिकडलं रोप भरायचं झालंय माझं, आता इथं एवढं राहिलंय। विराज आलाय बोरं खायला, तो बोरं खातोय। तर हे बघा त्यांनी ना एवढे बोरं जमा करून आणले। तर दुपारा कसं मळ्यामध्ये आल्यानंतर बोरं खायची मजाच वेगळी असते। किती छान बोरं आणले लाल लाल। तर त्यांनी बोरं आणले म्हणून दीदी पण आली बोरं खायला। ते बघा तिला पण खूप बोरं आवडतात, ती पण आली बोरं खायला। आणि मी इथं पाणी भरते। तर हे बघा इथं इकडल्या साईडचे 4 वाफे भरून झाले आणि तिकडल्या साईडचं पूर्ण झालं आहे। आता मधलं राहिलं आहे 10-12 वाफे, तर ते भरून घेते आता मी। तर बघू आता आपण वाफा झाला काय भरायचा, पाणी कुठपर्यंत गेलं। तर बघा इथपर्यंत पाणी आलं आहे। आता मी 12 देते, तोपर्यंत तेवढा वाफा भरून जाईल। तर असे वाफे भरले। दोघं बहीण भाऊ बोरं खात आहे, त्यांची बोरं खाण्याची पार्टी चालू आहे। अरे मला पण द्या ना।
या खायला.
काय
बोर मस्त असे बोर आहे.
छान बोर आहे,
किती राहिले?
मस्त आहे, गोड आहे।
क्लिअरिटी भारी.
उंच दे थोडंसं.
जमलं का?
मग म्हणजे तूच आम्हाला भारी देत शिकवलं आणि तूच आम्हाला विचारून जाऊ का.
पाणी भरायचं झालंय, आम्ही आलो आता विहिरीजवळ. तर हे बघा, हे असे कांदे घेतले मी. तर बघा मस्त असे कांदे घेतले घरी खाण्यासाठी, मस्त कांदे आहे. तर चला आता घरी चाललोय आम्ही. दीदी पण आली आहे, तर आम्ही चाललोय घरी. ती आली ती बोरं खाण्यासाठी, तर आम्ही चाललो घरी आता दोघी पण.